नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण निपुण कार्यपुस्तिकेमधील पान नंबर 13वरील ही कृती पाहणार आहोत. तर पान नंबर 13वरील कृती आहे एक काना दोन मात्रे, म्हणजे ओकारांत शब्द आपण पाहणार आहोत. पहिला शब्द आहे कौल, औत, चौकोन, चौक, दौलत, नौका, औषध आणि दौत. काना दोन मात्रेचे वाक्यही दिलेले आहेत, ती वाक्य वाचा मित्रांनो. हे आमचे घर लहान कौलारू घर आहे. बाजूला शेत आहे. शेतात एक चौकोनी हौद आहे. पहा, दौलत आमचा शेतकरी आहे. तर कौलारू, चौकोनी, हौद, त्यानंतर दौलत हे एक काना दोन मात्रेचे शब्द आहेत. औत घेऊन शेती करतो, हौदातून पाणी घालतो. गौरवने चोराला खूप मारले. गौरव एक नौजवान आहे. तो फौजदार आहे. गौरवला फौजेत 14 महिने झाले. एक दिवस चौकात चोराला आणले. चोराने चोरी केली होती. तर या पद्धतीचे ही वाक्य आहेत. तर ही वाक्य तुम्ही वाचायची आहेत आणि त्यानंतर वाचून झाल्यानंतर ही वाक्ये तुम्ही या इथे त्याखाली तुम्हाला जागा दिलेली आहे, तिथं ते शब्द आणि ही वाक्यसुद्धा लिहून काढायची आहेत. व्यवस्थित सुंदर अक्षरामध्ये वाक्य आणि शब्द लिहून झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं तुमचं पान दिसेल. ते पान व्यवस्थित लिहित लिहित वाचत वाचत लिहायचं आहे आणि ते या पद्धतीचं तुम्हाला तुमच्या आईवडिलांना तुम्ही लिहून दाखवायचं आहे. त्यानंतर बघा, आपण गणिताची कृती बघणार आहोत. तर गणितामधील याच्या अगोदरच्या कृतीमध्ये आपण काय पाहिलं होतं? तर पान नंबर कुठलं पान नंबर, तर 35 पान नंबर आपण पाहिलेलं होतं. दशक एकक एकक संकल्पना आपण समजून घेतली होती मागच्या वेळेस. आता पान नंबर 36वर आपण योग्य संख्येभोवती गोल करूया, त्यानंतर मधली संख्या पाहूया. मागची आणि पुढची संख्या याचा आपण मागच्या वेळेस उजळणी केलेली आहे मित्रांनो. तर यावेळेस आपण काय पाहणार आहोत बघा, तर योग्य संख्येभोवती गोल करा. या इथे तुम्हाला अंकात संख्या दिलेल्या आहेत.
आणि अक्षरात सुद्धा संख्या दिलेल्या आहेत. अंक आणि अक्षरामध्ये संख्या दिलेल्या आहेत. तर संख्या आणि अंक यांची जोडी आपण लावायची आहे, म्हणजे जी संख्या योग्य आहे तिथं गोल करायचं आहे. पहा परत एकदा इथं काय दिलेलं आहे तुम्हाला, 4, 11, 15, 6, 19 आणि 12, होय की नाही? तर बघा आता बरोबर कोणती संख्या आहे त्यामध्ये तुम्हाला गोल करायचं आहे. तर 4, तर इथे अंकामध्ये कोणती संख्या 4 आहे त्या संख्येला गोल करायचं आहे. 4 कोणती दिलेली आहे, 4 ओळखून तुम्ही बरोबर अक्षरात वाचल्यानंतर अंकाला गोल करायचं आहे. 11, 11 कुठं लिहिलं आहे बघा इथं पुढच्या ह्याच्यात, तर इथे 11 लिहिलं आहे, तो गोल करायचा आहे. 15, तर 15 कुठं लिहिलेलं आहे, इथे 15 लिहिलं आहे. 6, इथे 6 लिहिलेलं आहे. त्यानंतर 19, 19 कुठे लिहिलेलं आहे बघा मित्रांनो, तर 1.9 19. त्यानंतर 12, 1.2 12. या ठिकाणी लिहिलेल्या संख्या आहेत, त्या पद्धतीने तुम्ही संख्या लिहा. तर पहा आता आपण मधली संख्या लिहूया. तर अगोदरची संख्या आहे 18, 1.8 18 आणि नंतरची संख्या आहे 2.20. तर या दोन्हींच्या मध्ये इथं संख्या आपल्याला लिहायची आहे. तर किती येणार आहे बघा मित्रांनो, तर 18 आणि 20च्या मध्ये कोणती संख्या येणार आहे, 19. ती तुम्ही इथं लिहायची आहे. 1.9 19 ही संख्या तुम्ही लिहायची आहे. पहा इथं मध्ये 1.9 19 लिहून काढायचे आहे. त्यानंतर 6 आणि 8च्या मध्ये कोणती संख्या येणार आहे, 7, ते इथं मध्ये लिहायचं आहे. 9 आणि 11च्या मध्ये कोणती संख्या येणार आहे, 10. त्यानंतर 1.3 13 आणि 1.5 15 यामध्ये कोणती संख्या येणार आहे, यामध्ये 1.4 14 ही संख्या येणार आहे. त्यानंतर 1.6 16, 1.8 18 यामध्ये 1.7 17 ही संख्या येणार आहे. 1 आणि 2 3च्या मध्ये 2 ही संख्या येणार आहे. 5 आणि 7च्या मध्ये 6 ही संख्या येणार आहे. 8 आणि 10च्या मध्ये 9 ही संख्या येणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही संख्या लिहून काढा. त्यानंतर पुढे पण आहे बघा गणित, 3 आणि 5च्या मध्ये 4 ही संख्या येणार आहे. 7 आणि 9च्या मध्ये 8 ही संख्या येणार आहे. 1.7 17 आणि 1.9 19 यामध्ये 1.8 18 ही संख्या येणार आहे. 1.5 15 आणि 1.7 17 यामध्ये 1.6 16 ही संख्या येणार आहे. तर या पद्धतीचे संख्या तुम्हाला मधल्यातल्या ओळखता आल्या पाहिजेत आणि दोन संख्यांच्या मध्ये कोणती संख्या आहे ते सुद्धा सांगता आलं पाहिजे. म्हणून 1 ते 20पर्यंतच्या संख्यांचा सराव इथं आपण घेतलेला आहे आणि या पद्धतीने तुम्ही तुमचं पान लिहून काढायचं आहे आणि ते तुमच्या आईवडिलांना, आणि आता शाळा चालू होणार आहे मित्रांनो, कृतीपुस्तिका पूर्ण करा आणि तुमच्या शिक्षकांना दाखवा. धन्यवाद.